सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर-मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीदरम्यान अनेक राजकीय घडामोडी घडल्या. शरद पवारांसोबत असणारे विठ्ठल सहकारी कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील कारखान्यावरील कारवाईनंतर भाजपसोबत गेले. भारत राष्ट्र समितीचे नेते भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदेंना साथ दिली. समाधान आवताडे हे विद्यमान आमदार असल्याने विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण लढणार याची उत्सुकता असणार आहे. भालके अपक्ष लढणार की काँग्रेस राष्ट्रवादीत जाऊन पुन्हा विधानसभा याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या पाठीशी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याणराव काळे, परिचारक समर्थ दामाजी कारखान्याचे अध्यक्ष व इतर नेत्यांनी ताकद दिली होती. बहुतांश सर्व नेते एकीकडे असताना विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी मात्र प्रणिती शिंदे यांना एकाकी खिंड लढवली. विधानसभा निवडणुकीत मदत करण्याचा शब्द त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून घेतल्याची माहिती आहे.